किंवा एखाद्यावर जर हमला झाला तर त्याचा परिणाम या शहराला भोगावा लागणार आहे. एक दंगल व्हावी असा काही लोकांचा जो हेतू आहे तो आम्हाला नकोय. या शहरामध्ये जे शांततेने मतदान चाललंय त्याच पद्धतीने झालं पाहिजे. म्हणून मतदाराला आवाहन करेन, आपण लवकर घराच्या बाहेर निघा, मतदान करा, उत्स्फूर्तपणे मतदान करा आणि अशा गुंडगिरीला मोडून काढा.
हल्ला झाला, धमकी आली, वहिनीला सुद्धा ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला गेला, याच्यामुळे काय खच परिणाम होतो मनावर खच्चीकरण आणि तुम्ही सुरक्षेसाठी काही मागणी केली का स्पेशल?
हे बघा, हा हल्ला जर झाला, सर्वसामान्य नागरिक असतो, त्याच्या त्याला थोडी त्याची भीती निश्चित वाटते. माझ्या मिसेसला सुद्धा ओव्हरटेक केलं, गाडीने ओव्हरटेक केलं गेलं. मुलगी आमचे सगळे एकटे फिरतात हे सर्वजण. म्हणून आज मला वाटतं पोलीस कमिशनरने काही गार्ड्स, लेडीज गार्ड त्यांना दिलेले आहेत आणि कोणतीही घटना घडली तर त्यासाठी पोलीस मला आम्हाला वाटतं प्रोटेक्शन आता देतील आणि योग्य तो कारवाई ते करतील.
Okay, thank you.
Thank you दादा. दादा दोन मिनिटं जरा फॅमिली फोटो, एक दोन मिनिटं थोडासा प्लीज. Thank you.
तर संजय शिरसाट यांची ही प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. तर जय पवार आता मतदानासाठी पोहोचलेले आहेत. बारामतीपासून काही अंतरावर त्यांचं मतदान केंद्र आहे, तिथे आता ते मतदान करण्यासाठी पोहोचलेत. तर नार्वेकर यांनी देखील, राहुल नार्वेकरांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
कुलाबामधून राहुल नार्वेकर हे निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांच्यासाठी सुद्धा ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे साहजिकच बारामतीमधल्या लढतीकडे, ज्या ठिकाणी अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी काका पुतण्यांमध्ये लढत जी आहे ती पाहायला मिळते. आणि आता जय पवार आपल्या मतदानाचा अधिकार बजावण्यासाठी मतदान केंद्रामध्ये पोहोचलेत.
तर जय पवार आता इथे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. तर दुसरीकडे दिग्गजांनी देखील आणि सेलिब्रिटींनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सगळ्या उमेदवारांनी आज सकाळीच आपला उमेदवारा मतदानाचा हक्क बजावला. तर सुप्रिया सुळे यांनी देखील आज सकाळीच मतदान केलेलं आहे. त्यानंतर आता त्या मतदारसंघामध्ये मतदारांना आवाहन करतायत मतदान करण्याचं. तर विनोद तावडे यांनी सुद्धा आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे.
एकूणच कालच्या घटनेवर विनोद तावडे यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण पाहणार आहोतच. मात्र दुसरीकडे आपण पाहतो की जय पवार आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी पोहोचले आहेत.
अजित पवार यांच्यासाठी निवडणुकीच्या प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरलेले होते जय पवार. गावोगावी जाऊन जय पवार यांनी प्रचार करण्यावर भर दिलेला होता. यावेळेला अजित पवार यांचं संपूर्ण कुटुंब प्रचाराच्या रिंगणामध्ये उतरलेलं होतं. अजित पवार यांचं कुटुंबच हे अजित पवारांसोबत आहे. बाकी संपूर्ण पवार कुटुंब जे आहे ते युगेंद्र पवार यांच्यासोबत या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं होतं. पवार विरुद्ध पवार अशी ही लढत जी आहे बारामतीमध्ये पाहायला मिळते. दुसरीकडे विनोद तावडे यांनी सुद्धा आपल्या मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. माध्यमांशी काही बोलणार का, त्यांना काही प्रतिक्रिया देणार का कालच्या घटनेनंतर, ते पाहणं महत्त्वाचं असेल.
तर दोन दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. जय पवार आपला मतदानाचा हक्क बजावून या ठिकाणी बाहेर पडतायत, तर दुसरीकडे विनोद तावडेंनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. कालच्या घटनेवर विनोद तावडे काय प्रतिक्रिया देतात याकडे आपलं लक्ष असेल. तर सगळ्याच उमेदवारांनी या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. गिरीश महाजन यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. सपत्नीक त्यांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. तर शरद पवार यांनी देखील बारामतीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावला. बहुतेक उमेदवारांनी सकाळीच मतदान करण्याकडे त्यांचा कल या ठिकाणी दिसून आलेला आहे. तर जय पवार यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. बारामतीमधली लढत ही पवार कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. एकूणच कालच्या घटनेवर आता विनोद तावडे काय बोलतात?
बिटकॉइन का जो मामला सामने आया है उसमें सुप्रिया सुले का कहना है कि उनका ऑडियो नहीं है, ये फर्जी बीजेपी ने उनके खिलाफ फैलाया है और उसको लेकर उन्होंने सुधांशु त्रिवेदी को क्रिमिनल डिफेमेशन की नोटिस भेजी है. क्या कहेंगे?
मेरा मानना है कि जो बातें हमको प्राप्त हुई है वो ऑथेंटिक बातें हमारे सुधांशु जी ने बताई है. अब जो जो इंक्वायरी इंक्वायरी कर लेंगे, लेकिन जैसे सुप्रिया जी ने कल मेरे बारे में झूठा बोला कि पांच करोड़ थे, एक पैसा मिला नहीं, पहले मेरे पांच करोड़ सुप्रिया जी वापस करें.
परंतु शरद पवारांनी आज तुमच्यावरती टीका टिप्पणी करणं टाळलेलं आहे. शरद पवारांनी आज बारामतीमध्ये माध्यमांशी बोलताना सांगितलं की विनोद तावडे चांगले गृहस्थ आहेत, त्यांच्यावरती आरोप जे आहेत ते सिद्ध झाल्याशिवाय मी त्यांच्यावरती काही बोलणार नाही म्हणून.
नेहमीच मला असं वाटतं की माननीय शरद पवार साहेब एक मॅच्युअर्ड राजकीय नेते आहेत, खूप सिनियर आहेत आणि ते मला तर खूप जवळून ओळखतात. त्यामुळे अशा ह्याच्यात मी असूच शकत नाही, त्यांना माहिती आहे आणि त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद पण मानतो.
के खिलाफ जो भी हुआ उसको लेकर ये कहा जा रहा है कि ये बीजेपी के द्वारा ही एक तरह से प्लॉट किया गया था।
शिवसेना ने शिवसेना ने कहा है कि बहुजन नेता को खत्म करने की कोशिश हो रही है.
मैं मैं कल वहां नाला सोपारा जाने वाला हूं, ये किसी को पता नहीं था, क्योंकि मैं वाड़ा से लौटते समय उम्मीदवार राजन नाइक को फोन किया, कैसे चल रहा है, उसने कहा हम कार्यकर्ता बैठे, चाय पे आ जाओ। अब कार्यकर्ता बैठे तो दस बारह बैठे, ऐसा मानकर मैं वहां चला गया। इसलिए ये किसी की साजिश नहीं, कोई कारण नहीं और ऐसा कोई आपसी झगड़ा भी नहीं। और मेरा मानना है कि एक राजनीतिक घटना का लाभ लेने का प्रयास विपक्ष ने किया क्योंकि वो हार रहे हैं, और जब पुलिस को और इलेक्शन कमीशन को कुछ नहीं मिला तो फिर भी ऐसा कहना ये गलत है।
सर, गृहमंत्री की तरफ इशारा किया संजय राउत ने बगैर नाम लिए कि गृहमंत्री
ठाकूर साहब बोल रहे हैं कि उनको बीजेपी के नेताओं ने टिप दी थी.
वो झूठ बोल रहे हैं,
को सब कुछ मालूम था और गृहमंत्री ने पूरा किया होगा, इस तरह से संजय राउत का इशारा था।
पूरा गलत है, पूरा झूठ है। मुझे ही नहीं मालूम था मैं जाने वाला हूं, जो तय हुआ दो मिनट पहले तय हुआ, ये तो वहाँ कल थे, देख रहे थे, तो मुझे मतलब मेरा आना हुआ बहुत अचानक हुआ कि निकल बोले आ जाओ चाय के लिए, मुझे लगा दस बारह लोग हैं तो मैं अंदर गया और मैंने वहाँ क्या बोला ये रिकॉर्डेड भी है सब जगह, तो कोई दिक्कत नहीं।
तावडे सर, तुम्ही तुम्ही म्हणतात की सुप्रिया सुळेंनी तुमच्यावरती पाच कोटींचे आरोप लावले, त्यात सुप्रिया सुळेंवरती काल रात्री तुमचे प्रवक्ते असलेले सुधांशु त्रिवेदींनी क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भात त्या सगळ्या क्रिप्टोकरन्सीचा वापर या सगळ्या निवडणुकीमध्ये झालेला आहे त्या पद्धतीचा आरोप केला आहे. ऑडिओ क्लिप्स व्हायरल होतात आहेत. नाना पटोले, सुप्रिया सुळे यांचे एक फॉर्मर I P S officer आहेत रवींद्र पाटील, त्यांनी देखील या सगळ्या संदर्भातचे आरोप लावलेत.
मला असं वाटतं की ठोस माहिती अधिकृत मिळाल्याशिवाय सुधांशु त्रिवेदी कधीच पत्रकार परिषद करत नाही, हा माझा त्यांच्याविषयी अनुभव आहे. सुप्रियाताईंनी आपलं म्हणणं मांडलेलं आहे की याची चौकशी करा, तर मला वाटतं चौकशी होईल, त्यात वास्तव बाहेर येईल. माझं मत आहे की जे आरोप आपल्यावर होतात त्याविषयी चौकशी तर झालीच पाहिजे आणि चौकशीतनं जे बाहेर येईल. पण सुधांशु त्रिवेदींचा माझा अनुभव आहे की ते असे राज्यसभा सदस्य आहेत की जर ठोस माहिती नसेल तर ते आरोप करत नाहीत.
सर, ए I generated audio था, सुप्रिया सुले का हो या फिर नाना पटोले या फिर अमिताभ गुप्ता का, उस ऑडियो में जो है ये जो है साफ तौर पे दिख रहा है और वही आरोप भी है जो है विपक्ष का कि ए I generated audio के जरिए जानबूझकर विनोद तावड़े जो पैसे के मामले में वहां पकड़े गए थे, उस चीज को दबाने की एक कोशिश बीजेपी की तरफ से की गई,
विरोधक म्हणतात की AI AI टेक्नॉलॉजीचा वापर करून हे ऑडिओ सगळे जनरेटेड केलेले आहेत म्हणून.
मतलब मैं पकड़ा ही नहीं गया, मेरे पास पैसा मिला ही नहीं, तो दबाने की बात है क्या उसमें?
उसी उसी खबर को दबाने के लिए।
चला, धन्यवाद दादा.
पण पण
पण पण नाही काय बोला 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 मैं बोला.
प्रतिक्रिया दिलेली आहे, चौकशी होऊ द्या असं त्यांनी या ठिकाणी म्हटलंय. तर राज ठाकरे देखील आपल्या कुटुंबियांसह आता मतदानासाठी पोहोचलेत.
अमित ठाकरे हे देखील त्यांच्यासोबत आहेत, मिताली ठाकरे त्यांच्यासोबत आहेत आणि सगळं राज ठाकरे यांचं कुटुंबीय जे आहे ते एकत्र मतदानासाठी आता पोहोचलेलं आहे.
बालमोहन विद्या मंदिरमध्ये सध्या राज ठाकरे हे पोहोचलेले आहेत आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबियांसमवेत सध्या ते मतदानाचा हक्क आता बजावणार आहेत. माहीममध्ये तिरंगी लढत आहे. अमित ठाकरे, सदा सरवणकर आणि महेश सावंत अशा लढतीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागले आणि आता राज ठाकरे मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रात पोहोचले.
तर जय पवार आपण या ठिकाणी पाहतो, त्यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. कार्यकर्त्यांशी संवाद साधताना जय पवार. तर दुसरीकडे विनोद
अब बोला है कि पुलिस को कोई पैसा नहीं मिला, कुछ नहीं मिला, इसलिए राहुल गांधी और सुप्रिया सुले जो पांच करोड़ की बात कर रहे हैं, तो मेरा अगर पांच करोड़ ये सच था तो कृपया रा, राहुल जी और सुप्रिया जी मुझे पांच करोड़ लौटा दें.
विनोद जी, बस एक बात बताइए विनोद जी, आपने पहले बोला, आपने कल बोला आचार संहिता के लिए मैं वहां पर गया था मीटिंग के लिए, आज आपने बयान बदला, आपने कहा चाय के लिए गए थे. इन दोनों बयानों में ही इतना फर्क है.
आपने अगर कल मेरा पूरा बाइट सुना होगा तो ये सवाल आप पूछती नहीं. मैं वाड़ा से लौट रहा था, मैंने राजन नाईक को पूछा क्या चल रहा है, कैसी तैयारी है, बोले बढ़िया, हम लोग कुछ बैठे तो चाय के लिए आ जाओ. तो मैं वहाँ गया और जब मुझे ध्यान में आया कि बूथ प्रमुख बैठे तो ई वी एम मशीन कैसे सील करते हैं, पैंतालीस सेकंड में कैसे वोट होना चाहिए, ये जानकारी मैंने पाँच मिनट में दी. इसलिए मेरा कल का बयान भी वही है और आज का भी वही है.
नौ लाख तिरानवे हजार जो मिला है वो कहाँ से आया सर?
नेताओं ने खेल कर दिया.
नौ।
विद्यार्थ्यांकडून मतदान करण्यात आलेलं आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी परराज्यातील आहेत आणि या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मतदान केलंय. शिर्डी विधानसभेच्या काँग्रेसच्या उमेदवार प्रभावती घोगरे यांनी हा आरोप केला आहे.
निवडणूक आयोगाकडे तक्रार केली. बाळासाहेब थोरात यांनी या संदर्भात माहिती दिलेली आहे. शिर्डी विधानसभेत महाविद्यालयीन विद्यार्थ्यांकडून मतदान केल्याचा प्रकार घडलेला आहे.
हे महाविद्यालयीन विद्यार्थी हे परराज्यातील आहेत असा आरोप उमेदवाराकडनं करण्यात आलाय.
शिर्डी विधानसभेमध्ये प्रभावती घोगरे काँग्रेसचे उमेदवार आहेत. त्या ठिकाणी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील देखील उमेदवार आहेत भाजपच्या वतीनं. पण एक व्हिडिओ जो आहे घोगरेताईंनी तो व्हायरल केलेला आहे. त्यामध्ये असं दिसतं की काही विद्यार्थी जे आहेत ते मतदानासाठी येतात, त्यांच्याकडे मतदार कार्ड देखील आढळून आले. त्यांनी त्याचा जाब देखील विचारला, त्या व्हिडिओत दिसतंय.
अ, हे तर चित्र दिसतंय की अ, लोणी बुद्रुक मतदार स- तिथं जो बूथ आहे तिथे त्यांनी त्यांचे विद्यार्थी आहे त्यांचे कार्ड नोंदवून घेतले. काहीतरी मला तर असं कळालं का अ, निवडणूक आयोगाचे त्यांचं कार्ड आहेत असं केलंय. काय केलंय उद्योग मला माहीत नाही, परंतु आम्ही यापूर्वीच चुकीच्या पद्धतीनं मतदार वाढवण्याचा उद्योग यांचा चाललेला आहे. या बाबतीतलं अ, तक्रार आम्ही निवडणूक आयोगाला केलेली आहे. त्यांनी निरपेक्ष भावनेनं तपासलं पाहिजे, आजच्या मतदानाकडे पाहिलं पाहिजे. दुर्दैवानं थोडं काळजीच आहे, निवडणूक आयोग असेल नाही तर निवडणुकी खालचे अधिकारी असतील, अ, यांच्यावर काहीतरी दबाव आहे असं वाटतं. त्या बाबतीतली सुद्धा तक्रार मी अ, निवडणूक आयोगाकडे केलेली आहे.
कलाकार असतील, साहित्यिक असतील, यांच्या बाबतीत म्हटलं जातं की ते भूमिका घेत नाहीत. तर अशा वेळेस एखादा
भूमिका घेत असताना आज महाराष्ट्र कोणत्या स्थितीतून जातोय हे आम्ही वारंवार सांगतो आहोत. भूमिका घ्यायला हरकत नाही, भूमिका घ्यायला पाहिजे प्रत्येकानं, पण साहित्यिकांनी इतर राज्यात, कर्नाटकात, केरळमध्ये, तामिळनाडूमध्ये घेतात ना भूमिका, त्यांच्या राज्याच्या बाजूने भूमिका घेतात. त्यांचं राज्य आहे, त्यांच्या राज्याची अस्मिता आहे, भाषिक अस्मिता आहे, त्या बाजूने ते भूमिके भूमिका घेतात ना. महाराष्ट्रात अशी भूमिका कधी कोणी घेताना आम्हाला दिसलं नाही. आणीबाणीच्या काळामध्ये पु ल देशपांडे, दुर्गा भागवत यांनी घेतलेली भूमिका किंवा पुबा भावे यांनी भूमिका घेतल्या होत्या, ठीक आहे, आम्हाला त्या मान्य नसतील, पण ती त्या ताकदीची टोलेजंग माणसं होती. त्यांनी घेतलेल्या भूमिका त्यांच्या स्वार्थासाठी नव्हत्या, तर त्यांची एक लढाई होती वैचारिक, त्यासाठी होत्या.
नाही, पण मग या मराठी कलाकारांबाबतीत यापुढे शिवसेना युबीटी किंवा महाविकास आघाडी काय भूमिका घेईल?
याची नोंद केली आम्ही, एवढंच सांगतो. सरकार बदलेल ना, नोंद केली, हे परत आमच्याचकडे येतात ना, येतील ना ते. बघा, तुम्ही सारासार विचार केला पाहिजे की आपल्या राज्याची परिस्थिती काय आहे. मराठी म्हणून आपण जेव्हा काम करतो पडद्यावर, छोट्या पडद्यावर, मोठ्या पडद्यावर, तेव्हा तुम्ही तुमचे सिनेमे का पडतात, तुमच्या सिनेमाला प्रेक्षक का येत नाही, दुसऱ्या शोला तुमचा सिनेमा का कोसळतो, हे तुमच्या या वृत्तीमुळे तुम्ही मराठी माणसाशी कनेक्टच झालेले नाही आहात. मराठी माणसाचं मन कुठे आहे हे तुम्हाला समजलं नाही आहे, म्हणून तुमचे जे सिनेमे आहेत हे पहिल्या शोलाच कोसळतात.
नाही, पण राऊत साहेब, हे जे मराठी कलाकार आहेत ते नेमके कोणासाठी प्रचार करतायत? राज ठाकरेंच्या मनसेसाठी करतायत, शिंदे शिवसेनेसाठी करतायत, महायुतीसाठी करतायत?
नाही नाही, ते कोणासाठी असतील बघा, बघा जिकडे जिकडे जास्त पैसे मिळतील तिकडे ते करतात असं मला दिसतं. महाराष्ट्रासाठी लढताना तुम्ही पैशाचा विचार करता, तुम्ही कसले मराठी लोक आहात?
राऊत साहेब, प्रचार पाहिलात, या प्रचारात वोट जिहाद किंवा बटेंगे तो कटेंगे हे यावरून वाद तर झाला.
काहीतरी मॅनर्स. भाजपचे नेते विनोद तावडे आपल्या बरोबर आहेत. विनोद तावडेजी, सुधांशु त्रिवेदींनी सुधांशु त्रिवेदींनी आरोप लावलेले होते सुप्रिया सुळे असतील, नाना पटोलेंवरती. तुम्ही काल पाच कोटी वाटल्याचा आरोप होत होता, तो पुसून टाकण्यासाठी सुधांशु त्रिवेदींनी एक नवीन इतिहास जो, जो घटनाक्रम आहे तो रचलाय असं विरोधक म्हणतात.
आता असं कसं असू शकतं? आणि माझा तर काय आरोप सुद्धा पाच कोटी.
अत्यंत संयमानं हा प्रचार होत असे. टीका टिप्पण्या फार मोठ्या प्रमाणात झाल्या. आणीबाणीनंतरची निवडणुका सुद्धा आम्ही पाहिलेली आहे. आणीबाणीनंतरची निवडणूक मी पाहिलेली आहे. तो प्रचारसुद्धा आम्ही खूप जवळून पाहिलेला आहे. पण हा आता जो प्रचार तुम्हाला दिसतोय हा प्रचार नसून एक प्रकारे चिखल निर्माण करण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रात होतो आहे. हां, फक्त पैसा पैसा आणि पैसा आणि बदनामी समोरच्या उमेदवाराची किंवा पक्षाची, याच्या पलीकडे कुठे प्रचार आहे? फक्त चिखल फेकायचा आहे. मग प्रधानमंत्र्यांनी तरी आपला आपली परंपरा, आपली प्रतिष्ठा पाळायला पाहिजे, देशाच्या गृहमंत्र्यांनी पाळायला पाहिजे. मुळात प्रधानमंत्र्यांनी आणि देशाच्या गृहमंत्र्यांनी प्रचाराला किती वेळ द्यावा एखाद्या राज्यात, याचं काहीतरी एक संकेत आहेत ना. सरदार पटेलला मी किंवा इतर गृहमंत्र्यांना देशाच्या पंधरा पंधरा दिवस एखाद्या राज्याच्या निवडणुकीत किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मांडी घालून बसलेलं पाटावर बघितलं नाही.
नाही, पण राज ठाकरे असं म्हणतात की आज जो महाराष्ट्राचं राजकारण ज्याचा चिखल झाला आहे असा आरोप होतोय, त्यासाठी दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी जो निर्णय घेतला तो सर्वस्वी जबाबदार.
मग काय राज ठाकरेंचं राजकारण राज ठाकरेंनी करावा. राज ठाकरे गेल्या पंचवीस तीस वर्षापासून राजकारण करताना मी पाहतो, पण ते राजकारण करतात की कोणाचं दुसऱ्या पक्षाचं गजकरण खाजवतायत हे काय मला माहीत नाही. उद्धव ठाकरेंची शिवसेना जी बाळासाहेब ठाकरेंची आहे, त्यांनी योग्य वेळी योग्य भूमिका घेतल्या आणि त्या महाराष्ट्र हिताच्या होत्या. भारतीय जनता पक्षासारखा महाराष्ट्रद्रोही पक्ष बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला संपवायला निघाला असेल आणि त्याबद्दल राज ठाकरेंना आनंद झाला असेल तर त्यांचा तो आनंद त्यांनाच लखलाभ ठरो असं माझ्यासारखा एक कडवट मराठी माणूस जो आहे, जो बाळासाहेब ठाकरेंबरोबर वर्षानुवर्ष त्याने काम केलं, त्याला असं वाटतं.